नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. अडतीस चेस्टमध्ये आपण पाच ब्लाऊजची कटिंग करणार. तर एकाच कस्टमरचे पाच ब्लाऊज आहे आणि सगळे अस्तरचे. तर आपण एक मीटर अस्तर घेतले आणि एक मीटर अस्तरला आपण इस्त्री करून आपण जे पेपर पॅटर्न आहेत ते सगळं पूर्ण आखून घेतले. तुम्ही पाहू शकतात हे अडतीस साईजचे पेपर पॅटर्न आहेत आणि त्यानुसार आपण आखून घेतले. आता याच्यामध्ये मला कमी काहीच नव्हतं करायचं, पण जे ॲडजस्ट केले मी ते फक्त कमरेच्या साईजनुसार इथं कमी केलं आणि हाच भाग इथं मी कमी केला आहे फिटिंग साईडने आणि ह्या साईडने. जेवढं मी इथं कमी केलं तेच मी कमी इकडे केलं, बाकी कशातच कमी केलं नाही. मग त्यानुसार तुम्ही उंची आवडीनुसार टाकू शकता, गळा आवडीनुसार घेऊ शकता, बाकी जसं आहे तसं बघू शकता. पाच ब्लाऊजची कटिंग एक सोबत करतोय आपण, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. अडतीस साईजमध्ये पेपर कटिंग आणि टोटल एक कस्टमरचेच ब्लाऊज आहेत सगळे. तुम्ही याला टाचन पिन पण लावू शकतात, म्हणजे हालचाल होणार नाही जास्त. आता पेपर पॅटर्नची लाईन ही आलेली, आता त्याच्यापेक्षा मला थोडंसं कमी घ्यायचं होतं माप, कारण माझं कमरेचं माप इथपर्यंत येते. मग त्यानुसार मग मी कटिंग करते. म्हणजे पेपर पॅटर्नमध्ये आपण कमी जास्त कसं करायचं आहे तर ते पण मी सविस्तर सांगितलेलं आहे. आता याचा गळा मी पाहिजे तसा आपण कट करू शकतो, म्हणजे त्याच्यामध्ये एक दोन गळे डिझाईनचे आहेत तर मग मी त्यानुसार कट करून घेईन. एक सोबत पाच ब्लाऊजची कटिंग, पण त्यावेळेला व्यवस्थित कटिंग करा. एक जरी ब्लाऊज चुकला आपली एक कटिंग तर पाच ब्लाऊजची कटिंग चुकून जाते. आणि अडतीस साईजला मी एक मीटर अस्तर वापरले. साईजनुसार अस्तर घेतलं पाहिजे. याची उंची शिवून चौदा इंचाची होती आणि कटिंगसाठी आपण पंधरा इंचाची उंची घेतली. कातर जर व्यवस्थित असेल तर आपण पाच ते सहा ब्लाऊज एकदम व्यवस्थित कट करू शकतो. आता ह्या कस्टमरचे आपण जे पाच ब्लाऊज कट केले त्याच्या मापामध्ये काहीच बदल नव्हता, फक्त गळ्यांमध्ये बदल होता. तर आपण गळ्यामध्ये बदल करणार, बाकी उंचीला सेम, सगळ्या गोष्टी सेम, मग आपण कटिंग करू शकतो. आता याच्यामध्ये फ्रंट नेक जरी कमी करायची वेळ आली तर आपण ते पण कमी करू शकतो.
आता बाही कटिंग कशी करायची तर मी सेपरेट त्याच्यावर व्हिडिओ टाकते. आपलं Blouse Finishing हे चॅनल आहे यूट्यूबला, तर त्याच चॅनलला जाऊन बघा आणि फेसबुकला वंदना गायकवाड चॅनल आहे तर त्या चॅनलवर पण जाऊन बघा, तुम्हाला पाचही याची आपली बाही कटिंग तुम्हाला भेटून जाईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि मी तुम्हाला ब्लाऊज पीस दाखवते. एकाच व्यक्तीचे सहा ब्लाऊज आहेत, बघू शकतात. या सहा ब्लाऊजची आपण एक सोबत कटिंग केली. अगोदर कधी पण इस्त्री करून घ्या म्हणजे आपली कटिंग व्यवस्थित होऊन जाते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाही कटिंग तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघा किंवा सेपरेट व्हिडिओमध्ये बघा, फुल व्हिडिओमध्ये. तर पुन्हा भेटू आपण नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.